दिवस नवरात्री आणि देवीची नऊ दिव्य रूप. इथे मिळेल तुम्हाला भक्तीची अनुभूती, संस्कृतीची ओळख आणि मनोरंजनासोबत माहितीपूर्ण सफर. घराघरातील आरासेपासून नवरात्रीतील नवलाईपर्यंत सगळं काही एकाच मंचावर. नवरात्रीची नवरूप, 9 दिवस 9 रंग, भक्ती, ज्ञान आणि उत्सवाचा संगम, फक्त आणि फक्त आवाज भारतीवर.
शेती अशी करून चालत नाही की बाबा नुसती करायची म्हणूनही चालत नाही, त्याच्यात आवड पण असावी लागते. एकदम जीव ओतून त्याच्यात काम केलं तरच कुठेतरी सक्सेस माणूस होते. त्याच्यामुळे आम्ही नवीन नवीन प्रयोग शेतीत करत राहतो. आम्हाला द्राक्ष किंग पुरस्कार पण मिळालेला आहे. निसर्गाचं खूप चॅलेंज आहे शेती याच्यावर, आता निसर्गावरच अवलंबून आहे. रेसिड्यू फ्री माल पिकवण्याचा सर्वात जास्त भर असतो. रेसिड्यू फ्री माल पिकवल्यावर तो आमचा एक्सपोर्ट होतो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. अगदी चायना, मलेशिया, थायलंड इकडे तिकडे पण माल आपल्याला रेसिड्यू फ्री निघाल्यावर एक्सपोर्ट करता येतो.
नवरात्र म्हणजे 9 दिवसांचा उत्सव, 9 रूपांची उपासना, त्याचबरोबर स्त्री शक्तीचा सन्मान. या नवरात्रीत जसं की देवीच्या रूपांप्रमाणे आपल्या आजूबाजूला देखील अनेक महिला वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांचं उल्लेखनीय कार्य करत असतात. अशाच महिला आपल्या सोबत आहेत, ज्या की प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांचं नाव आहे पल्लवीताई खोकराळे. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं काय शेती हा सब्जेक्ट निवडला आणि शेतीची आवड कशी निर्माण झाली?
शेती लग्न झाल्यानंतर मिस्टरांचा एकमेव व्यवसाय शेती हाच होता.
तिकडं बघ,
त्याच्यामुळे त्यांच्या शेती अशी करून चालत नाही की बाबा नुसती करायची म्हणूनही चालत नाही, त्याच्यात आवड पण असावी लागते.
पुढे
एकदम जीव ओतून त्याच्यात काम केलं तरच कुठेतरी सक्सेस माणूस होते. त्याच्यामुळे आम्ही नवीन नवीन प्रयोग शेतीत करत राहतो. आम्हाला द्राक्ष किंग पुरस्कार पण मिळालेला आहे 2023 साली. आम्ही नवीन पेरूचा आम्ही नवीनच आत्ता नवीन या क्षेत्रात पण आम्ही नवीनच आहे. लागवड केली, त्यानंतर हे फर्स्ट इयरच आहे. आणि निसर्गाचं खूप चॅलेंज आहे शेती याच्यावर, आत्ता निसर्गावरच अवलंबून आहे. कधी काय होईल, त्याच्यामुळे जास्त स्प्रे वाढतात किंवा कामं पुढची जास्त वाढतात, तरी पण आम्ही ती पण त्या याने करून अगदी व्यवस्थित त्याचं नियोजन करून व्यवस्थित उत्तम शेती करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
जसं की तुम्ही सांगितलं, शेती म्हणजे खरंच खूप चॅलेंज आहे आणि नक्कीच शेतकऱ्याला हा निसर्ग राजा दरवर्षी काही ना काही चॅलेंज घेऊनच येत असतो.
चॅलेंज हो.
त्याचप्रमाणे तुम्ही शेतीत आणखी असे कोणकोणते प्रयोग करता का, जे रासायनिक करता की आपल्या नैसर्गिक यावर अवलंबून असता?
नाही, आम्ही दोन्ही द्राक्ष शेती पण आम्ही रासायनिक नैसर्गिक पद्धतीने जास्तीत जास्त रेसिड्यू फ्री माल पिकवण्याचा सर्वात जास्त भर असतो. रेसिड्यू फ्री माल पिकवल्यावर तो आमचा एक्सपोर्ट होतो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. अगदी चायना, मलेशिया, थायलंड इकडे तिकडे पण माल आपल्याला रेसिड्यू फ्री निघाल्यावर एक्सपोर्ट करता येतो.
तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी मला सांगितलं की तुम्हाला द्राक्ष किंग पुरस्कार मिळालाय.
हो.
तो पुरस्कार मिळाल्यानंतरच्या तुमच्या भावना काय होत्या? शेतीत आणखी त्याच उत्साहानं तुम्ही काम केलं की कसं?
काम हो. आम्हाला द्राक्ष किंग पुरस्कार मिळाल्याच्या नंतर आम्ही त्याच्यापेक्षा जास्त जोर लावून शेतीचं अजूनही करतोय, इथून पुढे पण करणार आहे. आणि मला पण, माझ्या मिस्टरांना पण आवड आहे, मला पण आवड आहे शेती याची. किंवा नवनवीन काही प्रयोग आले तर ते 101% आम्ही आमच्या शेतातच पहिला त्याचा प्रयोग करतो.
आता जसं की आपण पाहतोय या नवीन पिढीला शेतीकडं थोडासा कल कमी आहे त्यांचा, शेतीकडं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, एक बिझनेस या दृष्टीनं पाहतात. तर तुम्ही नवीन महिलांना किंवा नवीन पिढीला काय आव्हान कराल, शेतीकडे वळलं पाहिजे की जॉब केला पाहिजे?
शेती एवढीही वाईट नाहीये की बाबा तिच्या एकदम व्यवस्थित नियोजनबद्ध शेती केली तर एकदम शेती व्यवस्थित पिकवली, त्याच्यातून उत्पन्न पण चांगलं निघू शकतं, निघतं पण. फक्त त्याच्यात जीव ओतून काम केलं पाहिजे, कष्ट केले पाहिजे, त्याच्या मागचं सगळं नियोजन लावलं पाहिजे, तेव्हा ते एकदम व्यवस्थित होतं.
म्हणजे शेती खरं तर माणूस शेतीवरच खरा अवलंबून आहे असं सांगायला इथं हरकत नाही.
हा, शेतीवरच खरा अवलंबून आहे. हो. हा, शेती एवढीही वाईट नाही का बाबा तिच्यावर कर्ज होऊन ती विकायला लागती, एवढी वाईट शेती नाहीये.
किती नफा मिळतो तुम्हाला शेतीत? म्हणजे केल्यानंतर द्राक्ष बागाचं झालं तुमचं, त्यात नफा मिळाला की तोटा झाला, कसं झालं नेमकं?
नाही, आम्ही ह्या वर्षी आमचं थोडंसं बिघडलं होतं शेड्यूल, आम्हाला त्याच्यात टनेज कमी मिळालं, तरी पण खूप म्हणजे लॉस पण नाही आणि खूप प्रॉफिट पण नाही, असं समतोल राखला.
म्हणजे समतोल राखला.
हो, आता पेरूच्या बाबतीत पण खूप जास्त हायर बाजार पण नाही आहेत किंवा खूप लो पण नाही आहेत, त्याचं म्हणजे समतोल होणार आहे. बरोबर.
जसं की तुम्ही मगाशी सांगितलं पेरूचा तुमचा हा पहिलाच प्रयोग आहे, तर यात तुम्ही अजून काय काय ऍडिशनल करणार आहात?
पहिलाच. हो हो. नाही, आता आम्ही पहिल्यांदा हे झालं का छाटणी ऑलरेडी पाऊस ह्या वर्षी मे महिन्यातच खूप पडला. त्या पाऊस पडल्यामुळे ज्या पेरूचं सेटिंग थोडंसं कमी होणार होतं, ते पाऊस पडल्यामुळे वन टाइम सगळीकडे सेटिंग झालं. आणि पेरूचं आता असं झालेलं आहे की बाबा खूप प्रमाणात जास्त लागवड, खूप मोठ्या क्षेत्रात लागवड शेतकरी करतायत. पण त्याच्या पुढचा परिणाम असा की एकत्र याच्यात लागवड केली तरी हरकत नाही, पण तुम्ही तुमच्या ज्या छाटण्या घेताय त्या बाबा आम्ही ऑक्टोबरला घेतली तर अजून दोन शेतकरी आहे त्यांनी नोव्हेंबरला घेतली पाहिजे, त्याच्या पुढच्या शेतकऱ्यांनी डिसेंबरला घेतली पाहिजे. असं थोडं थोडं हे करून तो पेरू एकदम मार्केटमध्ये गेल्यावर त्याचे बाजारभाव, सगळीकडचाच पेरू एकत्र मार्केटमध्ये गेल्यावर त्याचे बाजारभाव कमी होणारच ना.
बरोबर.
हा, पण मग ते त्याच्यामुळे बाबा आणि बाकीच्या ज्या तुलनेत द्राक्ष झालं, डाळिंब झालं किंवा बाकी म्हणजे फ्रूट ज्या प्रमाणात बाहेर एक्सपोर्ट होते त्या प्रमाणात पेरू अजून बाहेर कुठे एक्सपोर्ट होत नाही. त्याच्यामुळे थोडंसं त्याला बाजार अपडाऊन राहतात. त्याचंही नियोजनबद्ध छाटणी केली, व्यवस्थापन व्यवस्थित ठेवलं, त्याच्यातूनही चांगलं उत्पन्न मिळू शकतं.
कसं असतं व्यवस्थापन? तुम्ही आता लागवड केल्यापासून तर आता तुम्ही मला असं हार्वेस्टिंग करताय, काढणी वगैरे चालू आहे तुमची, कसं नियोजन करता सगळं?
आम्ही लागवड एक वर्ष झालं, एक वर्षभरापूर्वी लागवड केली. त्याच्यानंतर त्याला खूप रासायनिक खतं, शेणखत हे बाकी सगळे बेसल डोस भरून त्याचा पूर्ण बेड तयार करून घेतला. त्याच्यानंतर त्याची छाटणी केली. छाटणी केल्यावर त्याला फळं आल्यावर मग फोम आणि पिशवी, त्याची क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठी त्याला फोम आणि पिशवी घालावी लागते. ते फोम आणि पिशवीचा तो खर्च जरा मोठ्या प्रमाणात असतो. बाकी थोडंसं इकडं तिकडं होतं.
जर तुम्ही फोम आणि पिशवी घातली नाही तर याचा काय परिणाम होऊ शकतो?
याला फोम आणि पिशवी घातली नाही तर क्वालिटी याची मेंटेन राहू शकत नाही.
अच्छा.
हा, क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठीच त्याला फोम आणि पिशवी घालावीच लागते.
ओके. नक्कीच खूप छान आपल्याला ताईंना माहिती दिली. अगदीच शेतीत नवनवीन प्रयोग करणाऱ्या महिलांना, युवा वर्गाला मी नक्कीच असं आवाहन करेल की शेतीकडे या, शेती समजून घ्या आणि ती कशी केली जाते यावर थोडासा अभ्यास करा, मार्गदर्शन घ्या आणि नक्कीच शेतीकडे वळा. शेतीवरच खरं तर आपलं जीवन आहे असं म्हणायला हरकत नाही, असं ताईंनाच मगाशी सांगितलंय. धन्यवाद ताई.
पूर्ण जगाचा पोशिंदा शेतकरी आहे.
जसं की ताई म्हणतात, पूर्ण जगाचा पोशिंदा शेतकरी आहे.
<laughs> हो.
आणि अशाच नवरात्री निमित्त आपण वेगवेगळ्या महिलांच्या मुलाखती करत आहोत, त्यांच्या भेटी घेत आहोत, वेगळ्या क्षेत्रात वेगळं कार्य करणाऱ्या महिला त्यांच्यासोबत बातचीत करत आहोत. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी aawajbharti चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.